होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये इथे युती आम्ही केलेली आहे. आमच्यासोबत RPI बी आहे, आठवले गट, अशी तीन पक्षाची युती या ठिकाणी अधिकृत झालेली आहे. यामध्ये 2 जिल्हा परिषद सीट शिवसेनेला मिळालेल्या आहेत, 3 पंचायत समिती शिवसेनेला आणि 1 पंचायत समिती माटवणगण ही शेतकरी कामगार पक्षाला आमच्या युतीमध्ये सोडले.
RPIची युती ही भाजपाबरोबर असल्यामुळे मागील निवडणूक ही आम्ही शिंदे सेना गटाच्या आमदारांना निवडून देण्यासाठी केली. आत्ता जी जिल्हा परिषद निवडणूक आहे त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमच्याबरोबर कोणीही अद्याप चर्चा केलेली नाही किंवा कोणाशी युती झालेली नाही. काल जे डिक्लेअर झालेलं आहे की शिवसेना, शेकाप आणि RPI अशी युती झाली असं जे काल डिक्लेरेशन झालेलं आहे हे साफ चुकीचं आहे. ते कुठल्याही प्रकारे जनतेने किंवा कोणी ग्राह्य धरू नये. आमच्याशी तशा पद्धतीची काही बोलणी झालेली नाही.
येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकासाठी काल पोलादपूर इथं महायुतीची परिषद झाली आणि त्या परिषदेमध्ये शिवसेना, शेकाप आणि रिपाई या तिन्ही पक्षाची युतीचे काल घोषणा करण्यात आली. परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष BJP बरोबर मैत्रीमध्ये आहे. त्याच्याबरोबर शिंदेसेना आणि राष्ट्रवादी हे पक्षसुद्धा आहेत. जिल्ह्यामध्ये काम करताना प्रत्येक ठिकाणी या युतीच्या माध्यमातूनच आम्ही काम करत आलेलो आहोत. गेल्या वेळेला ॲसेंब्लीच्या निवडणुकीमध्ये माननीय <clears throat> त्यावेळचे आमदार भरत सेठ, आजचे मंत्री भरत सेठ गोगावले यांच्या कामाबाबतीमध्ये या तालुक्यानं RPI आणि संपूर्ण तालुक्याच्या वतीनं फार मोठं काम करून त्यांना चांगल्या प्रकारचं या ठिकाणी आम्ही निवडून दिलेलं आहे आणि हे त्यांनाही चांगलं माहिती आहे. परंतु काल जी महायुतीची या ठिकाणी सभा होऊन जी युती तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या तालुका शाखेतील कुठल्याही पदाधिकाऱ्याला निमंत्रित केलेलं नव्हतं किंवा त्यांना बोलवण्यात आलेलं नव्हतं किंवा त्यांच्याजवळ चर्चाही करण्यात आलेली नव्हती. आमचं असं मत आहे की माननीय मंत्री महोदय हे आम्हाला आत्तापर्यंत वाटत होते की आमच्याजवळ चर्चा करतील, परंतु त्यांच्याकडून कामाच्या व्यापामुळं म्हणा किंवा काय म्हणा त्यांच्याकडून ते झालेलं नाही. परंतु पोलादपूर तालुक्यातील त्यांचे जे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे, यांनीसुद्धा कुठल्याही प्रकारचं पाचारण केलेलं नाही आणि तसं असतानाही त्यांनी आज त्या ठिकाणी दोन पक्षांना बरोबर घेऊन तीन पक्षाची युती जाहीर केलेली आहे आणि ती युती ही त्या युतीशी आम्ही आजच तर सहमत आहोत असं नाही, कारण आमच्या जोपर्यंत पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना विचारत नाही तोपर्यंत त्याशी आम्ही संबंधित असूच असं नाही. कारण या ठिकाणी RPIचे जे मतदान आहेत किंवा मतदार आहेत ते निर्णायक असे मतदार आहेत आणि त्यामुळं ज्यांना युतीसाठी आवश्यकता आहे त्यांनी त्या कार्यकर्त्यांजवळ संगमत करून जर कधी ती युती झाली तर ती अजून 2 दिवसामध्ये उच्च प्रतीची तयार होईल असं माझं मत आहे. मी माझ्या तालुक्यातील कार्यकर्त्यांना विचारलं, माझ्या बाजूला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका शाखा पोलादपूरचे अध्यक्ष माननीय नारायण मोरे आहेत, उजव्या बाजूला आमच्या तालुका सेक्रेटरी DH Gamre आहेत. यांना चौकशी केली असताना अध्यक्षांजवळ चौकशी केली, अध्यक्ष काही कारणामुळे बाहेर आहेत, परंतु या दोघांच्याकडे चौकशी केली, ते म्हणे की आम्हाला कुठल्याच पद्धतीने विचारलेलं नाही आणि असं जर होत असेल तर ते योग्य नाही असं आमचं स्पष्ट मत आहे.